हॅलो हाय नमस्कार मंडळी, चला तर आज आपण खास पावसाळा विशेष रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे किंवा इम्युनिटी बूस्टर असे हे ड्रायफ्रूट्सचे लाडू बघणार आहोत. बऱ्याचदा मुलं ड्रायफ्रूट्स तसे खाण्याचा कंटाळा करतात, तर मग रोज अशा पद्धतीचा एक लाडू एक ग्लास दुधाबरोबर दिला तरीसुद्धा मुलांना भरपूर असं पौष्टिक जीवनसत्व किंवा विटॅमिन्स याच्यामधून मिळतात आणि त्यांची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये मुलांना भूक लागत नाही, तेव्हा जर तुम्ही अशा पद्धतीचे लाडू बनवून ठेवले तर अगदी पंधरा ते वीस दिवस महिनाभर हे खराब होत नाही. ह्याच्यामध्ये आपण खजूर वापरलाय, अंजीर वापरलेत आणि त्यासोबतच मध्ये आपण गोडासाठी साखर किंवा गूळ अजिबात काहीच वापरलेलं नाही आहे. नैसर्गिक गोड याच्यामध्ये आहे आणि बाकीचेही खूप जास्त पौष्टिक असे घटक आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर इथे सगळ्या साहित्याचं प्रमाण तुम्हाला सांगते, वाटीनी किंवा ग्रॅमनी जरी मोजायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर मी इथे खजूर घेतलेला आहे. हा खजूर जो आहे त्यामधल्या बिया काढून घेतल्या आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. तर हा जो खजूर आहे तो मी इथे घेतलेला आहे शंभर ग्रॅम आणि मी इथे दोनशे ग्रॅम अंजीर घेतलेले आहेत. तर वाटीचं प्रमाण जर तुम्हाला हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर शंभर ग्रॅम खजूर आहे, दोनशे ग्रॅम अंजीर आहेत. त्यासोबतच आपण इथे एक वाटी भरून घेतलेलं आहे किसलेलं खोबरं, जे नॉर्मल खोबरं असतं किसणीवरती किसून घ्यायचं, मोठी अशी वाटी भरून घेतलेली आहे. त्यानंतर पाव वाटी काजू घेतलेले आहेत, पाव वाटी आपण इथे पंपकिन सीड घेतलेले आहेत, पाव वाटी मी इथे मगज बी घेतलेला आहे. त्यासोबतच पाव वाटी मी इथे घेतलेला आहे काळा मनुका आणि पाव वाटी घेतलेले आहेत बदाम आणि त्यासोबतच थोडेसे मी इथे घेतलेले आहेत बेदाणे किंवा मनुके आणि त्यासोबतच आपल्याला इथे दोन चमचे लागणार आहे खसखस. तर यामध्ये अजून तुम्हाला डिंक घालायचा असेल किंवा मग अजून पिस्ते, बादाम जे कुठले ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असतील ते तुम्ही या लाडूमध्ये वापरू शकता. तर आता इथे बेदाणा आहे, किशमिश आहे, काजू, बदाम याचे सगळ्याचे मी सुरीने अशा पद्धतीने छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत, तुकडे करून घेतले आहेत. फक्त मगजबी आणि पंपकिन सीड ज्या आहेत त्या मी अख्ख्याच्या अख्ख्या ठेवलेल्या आहेत. आणि त्यासोबतच आपण इथे खजूर आणि जो अंजीर आहे त्याचेसुद्धा छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती एक कढई किंवा पॅन ठेवलेला आहे. या ड्रायफ्रूट्स लाडूमध्ये खूप जास्त तूप लागत नाही, कमी तुपातच हे लाडू तयार होतात. तर कढई हलकीशी गरम झाली की आपण त्याच्यामध्ये एक चमचा भरून तूप घातलेला आहे. आता आपण जे काजू, बदाम किंवा जे ड्रायफ्रूट्स कट करून ठेवलेले आहेत ते याच्यामध्ये अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. चॉपरमध्ये जरी कट केले ना तरीसुद्धा व्यवस्थित होतात. तर सुरुवातीला मी बदाम घातलेले आहेत, बदामाचे काप, त्यानंतर अख्ख्या ठेवलेल्या आपण पंपकिन सीड आणि मगज बी आहे तीसुद्धा याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे सगळं भाजून घेताना किंवा तुपामध्ये परतत असताना गॅसची फ्लेम अजिबात कुठेही मोठी करायची नाही. तर इथे मी काजूचे काप, बदामाचे काप आणि जे मगज बी आहे आणि पंपकिन सीड आहे ते सुरुवातीला आपण तुपामध्ये रोस्ट करून घेणार आहोत. याच्यामध्ये मी मनुके सुरुवातीलाच घातलेले नाही आहे, कारण मनुका लगेचच थोडासा करपतो किंवा जळू शकतो. गॅसची फ्लेम कुठेही हे परतत असताना मोठी करायची नाही, नाहीतर मग याला थोडासा जळाल्यासारखा वास लागतो आणि मग लाडू खाताना त्याची चव त्याच्यामध्ये उतरू शकते. त्यामुळे काय करायचं आहे, गॅसची फ्लेम लो ठेवून मस्तपैकी पाच ते सहा मिनिटांपर्यंत हे सगळे ड्रायफ्रूट्स किंवा नट्स छान क्रंची होईपर्यंत आपल्याला मस्तपैकी तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर याला जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते सहा मिनिटातच मस्तपैकी क्रंची असे आपले हे ड्रायफ्रूट्स इथे परतून तयार होतात. आता बघू शकता छान हलकासा ना एकदम थोडासा गोल्डन कलर याला आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ना जे बेदाणे किंवा काळा मनुका आपण तुकडे करून घेतलेले होते ते याच्यामध्ये घातलेले आहेत. तर याचे तुकडे करून घालायचे किंवा मग छोटे छोटे बेदाणे किंवा किशमिश असतील तर ते नाही जरी त्याचे तुम्ही कट करून घेतले, अख्खेचे अख्खे वापरले तरीही चालतील. त्यानंतर आपण इथे दोन चमचे घातलेली आहे खसखस आणि आता आपण हे अजून एक ते दोन मिनिटांपर्यंत परतून घेणार आहोत. खूप जास्त वेळ खसखस किंवा बेदाणे किंवा किशमिश घातल्यानंतर आपल्याला याला भाजायची किंवा परतून घ्यायची गरज पडत नाही, कारण ते लगेचच आपलं सगळं साहित्य भाजलं जातं. तर दोन मिनिटांनंतर व्यवस्थितपणे सगळं साहित्य आपलं इथे परतून तयार आहे आणि रंगही छान मस्त सुरेख बदामी याला आलेला आहे. एका प्लेटमध्ये आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स, खसखस आणि हे सगळं साहित्य काढून घेणार आहोत. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपण याला हलकंसं थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स लाडूसाठीचं जे बाकीचं साहित्य आहे ते परतून घेऊया. तर इथे कढईमध्ये अजिबात तूप घालायचं नाही, कोरडंच आपल्याला हे जे किसलेलं खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचं प्रमाण किंवा बाकीच्या ड्रायफ्रूट्सचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकता. तर इथे एक मोठी वाटी भरून मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि तूप न घालताच आपल्याला कोरडंच अशा पद्धतीने छानपैकी मस्त मंद गॅसवरती याचा रंग छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. ड्राय रोस्ट याला करायचा आहे, कारण जर आपण तूप याच्यामध्ये घातलं तर बऱ्याचदा काय होतं, आपण एक ते दोन महिन्यासाठी किंवा जास्त दिवसांसाठी जर जास्त क्वांटिटीमध्ये हे लाडू तयार करून ठेवले तर मग खोबऱ्याचा थोडासा खवट असा वास येऊ शकतो, म्हणून तूप घालायचं नाही, कोरडंच अशा पद्धतीने हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता छान मस्तपैकी सोनेरी असा रंग आलेला आहे. आता हे भाजलेलं खोबरंसुद्धा आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे सुद्धा साईडला थोडंसं थंड होतं आहे, तोपर्यंत आपण जे अंजीर होते त्याचे तुकडे अशा पद्धतीने करून घेतले होते ते मी मिक्सरला दोन मिनिटांसाठी ग्राइंड करून घेणार आहे. खूप जास्त पेस्ट किंवा काहीच याचं करायचं नाही आहे, तुकडे करून घेतल्यामुळं काय होतं मिक्सर वगैरे खराब होण्याची शक्यता नाही आहे. अख्खे अंजीर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू नका, थोडेसे तुकडे करून घालायचे आणि फक्त आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी मिक्सर थोडासा चालू बंद करत याची छान अशा पद्धतीने पावडर करून घ्यायची आहे. आणि जशी आपली खारकेची पावडर किंवा खारीकची पावडर तयार होते ना, सेम तशा पद्धतीची ही अंजीरची पावडर तयार होते. आता आपण जे खजूर घेतलेले होते ते सुद्धा मिक्सरला आपण दोन मिनिटांसाठी परतून घेऊया. जर तुम्हाला खजूर अख्खे घालायचे असतील तरीसुद्धा घालू शकता. छान ते व्यवस्थित तुपामध्ये परतल्यानंतर मऊ होतात, पण मी इथे मिक्सरमध्ये याला दोन मिनिटांसाठी ग्राइंड करून घेते. तर खजूरसुद्धा इथे तयार आहेत. खजूरमध्ये एखादी बी राहण्याची शक्यता राहणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर मग मिक्सर खराब होऊ शकतो, चुकून एखादी बी याच्यामध्ये राहू शकते. आता आपण त्याच कढईमध्ये अगदी एक चमचा भरून तूप घातलेला आहे आणि त्यानंतर खजूर जे आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेतले ते याच्यामध्ये घालायचे आहेत.
तर गोडपणासाठी आपण याच्यामध्ये साखर किंवा गुळाची पावडर वगैरे अजिबात वापरलेली नाही आहे. बिना साखरेचे हे लाडू इथे तयार होतात आणि खूप जास्त पौष्टिक आहे, healthy आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही अक्रोड घालू शकता, किशमिश, बदाम असू दे, काजू, आणि त्याचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कमी जास्त. त्यानंतर आपण इथे जी अंजीरची पावडर तयार करून घेतली आहे ती सुद्धा याच्यामध्ये मिक्स करणार आहोत खजूरच्या पेस्टमध्ये. आणि तुपामध्ये हे सगळं याच्यामध्ये गोडी असल्यामुळे काय होतं, गरम कढईमध्ये परतत असताना लगेचच छान याचा एक गोळा तयार होतो अशा पद्धतीने बघू शकता. म्हणूनच आपण याला तुपामध्ये परतून घेतोय, म्हणजे आपल्या लाडूला एक छान बाइंडिंगसुद्धा येतं. आणि हे लाडू तयार करायला ना अजिबात जास्त वेळसुद्धा लागत नाही, फक्त तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आहे त्याला कट करायला थोडासा वेळ लागू शकतो, बाकी जास्त वेळ अजिबात याला लागत नाही. तर तीन ते चार मिनिटांपर्यंत आपण हे जे अंजीरची पावडर आणि खजूर भाजून घेतले त्याचा मस्तपैकी एक छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे सगळे भाजून आपण ड्रायफ्रूट्स तयार करून ठेवलेले होते एका प्लेटमध्ये, खोबरा किस आहे किंवा काजू बदामाचे काप, किशमिश, खसखस, ते सगळं साहित्य याच्यामध्ये ॲड करायचे. साखरेचा एक दाणाही न वापरता किंवा मग गूळही न वापरता बिना साखरेचे हे जे लाडू आहेत ते अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. भाजलेले ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर आपण इथे भाजलेलं खोबरं किंवा खोबरा किस जो आहे तो सुद्धा घातलेला आहे. आणि हो, आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि फक्त तुम्हाला व्यवस्थितपणे चमच्याच्या साहाय्याने हे सगळं एकजीव करायचं आहे, मिक्स करायचं आहे. कारण खजूरची जी पेस्ट आहे किंवा अंजीरची जी पेस्ट आहे ती थोडीशी चिकट असल्यामुळे हे अशा पद्धतीने तुम्हाला थोडंसं दाब देऊन मिक्स करायचं आहे. आणि एका प्लेटमध्ये काढल्यानंतर हे हलकंसं आता कोमट झालं आहे, त्यानंतर तुम्ही याचे लाडू किंवा वड्या असू दे किंवा मग काहीही तुम्हाला ज्या कुठल्या आकारात याच्या वड्या करायच्यात किंवा मग छोटे छोट्या आकारातले लाडू करायचे आहेत ते तुम्ही करू शकता. तर आज आपण इथे लाडू तयार करणार आहोत. आणि या लाडूचं असंही नाही आहे की गरम गरम असतानाच तुम्हाला हे लाडू बांधायचे आहेत किंवा वळायचे आहेत, तर हे लाडूचं मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतरही तुम्ही आरामात अशा पद्धतीने मस्तपैकी गोल गोल असे हे ड्रायफ्रूटचे लाडू तयार करू शकता. तर आहे ना एकदम सोपी अशी रेसिपी, पण खूप जास्त पौष्टिक आहे. ह्याच्यामध्ये खूप जास्त विटॅमिन्स आहे आणि पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीचा दररोज एक लाडू जरी सकाळी मुलांना नाश्त्याच्या ऐवजी किंवा मग स्कूलला जाताना एक लाडू आणि एक ग्लास भरून दूध जरी दिलं तरीसुद्धा त्यांचा नाश्ता होतो. तसं ही मुलं तसे ड्रायफ्रूट्स खायला थोडासा कंटाळा करतात, तर या एका लाडूमध्ये सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहे आणि खूप जास्त healthy हे लाडू आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे हे जे लाडू आहेत, पावसाळा स्पेशल इम्युनिटी बूस्टर हे जे लाडू आहेत त्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care.